गोष्ट एकविसावी. प्रेमात आसक्ती कोणाची जास्त? वेताळाला पुन्हा खांद्यावर टाकून राजा विक्रमादित्य चालायला लागला आणि नेहमीप्रमाणे वेताळाने राजा विक्रमादित्यला मध्ये न बोलण्याची अट घालून गोष्ट सांगायला सुरुवात केली. विशालपूर नावाची एक नगरी होती. त्या राज्याचा राजा होता पद्मनाभ. त्याच्या नगरीत अर्थदत्त नावाचा एक व्यापारी राहत होता, ज्याने त्याच्या हुशार व्यापारी धोरणाने पुष्कळ संपत्ती जमा केली होती. तो राज्यातला सर्वात श्रीमंत व्यापारी होता. त्याला अनंगमंजरी नावाची कन्या होती. तिचं नाव जरी विचित्र असलं तरी तिचं सौंदर्य सर्वांना मोहित करून टाकणारं होतं. जेव्हा ती विवाह योग्य झाली तेव्हा राजाने तिचा विवाह ताम्रलिप्ती नगरीच्या मणिवर्मा नावाच्या एका तरुण व्यापाऱ्याबरोबर करून दिला. पण अर्थदत्तचे त्याच्या मुलीवर प्रचंड प्रेम होते, म्हणून त्यांनी तिला सासरी पाठवले नाही. उलट त्यांनी तिच्या नवऱ्याला मणिवर्माला त्यांच्याच जवळ राहण्यासाठी बोलावून घेतले आणि तो सुद्धा त्यांच्याबरोबर घरजावई बनून राहू लागला. एका रोगी माणसाला कडू औषध आवडत नाही, अगदी तसंच अनंगमंजरीला तिचा नवरा मणिवर्मा आवडायचा नाही. पण मणिवर्माला ती त्याच्या प्राणांपेक्षा अधिक प्रिय होती. तो तिच्यावर स्वतःचा जीव देखील ओवाळून टाकायला तयार होता. तो नेहमी याच प्रयत्नात असायचा की त्याच्या पत्नीला कोणतेही कष्ट पडले नाही पाहिजे. तो हर प्रकारे तिची देखभाल करायचा. एक दिवस मणिवर्मा त्याच्या आईवडिलांना भेटायला ताम्रलिप्तला गेला. तिथे तो काही दिवस राहिला. या दिवसांमध्ये अनंगमंजरी एकटीच होती, म्हणून ती तिच्या मैत्रिणीबरोबर एक दिवस उंच घराच्या छतावर बसली होती. तिथून बसल्या बसल्या तिची नजर खाली भिरभिरत होती. तेव्हा तिची नजर एका तरुणावर पडली. त्या तरुणाच्या चेहऱ्यावरचे तेज बघून ती लगेच त्याच्याकडे आकर्षित झाली. तो तरुण राजपुरोहिताचा मुलगा होता आणि त्याचं नाव होतं कमलाकर. त्याने सुद्धा जेव्हा तिला बघितले तेव्हा तो सुद्धा तिच्यावर मुग्ध झाला. चालता चालता तो क्षणभर थांबला. त्याने तिच्याकडे टक लावून बघितले आणि नंतर तिच्याकडे बघून तो खूप गोड गालातल्या गालात हसला आणि तिथून निघून गेला आणि ती त्याच्या गोड हास्यावर तिचं हृदय हरली. त्या दिवसापासून ती सर्व काही विसरून त्याच्याच आठवणीत राहू लागली. तिला त्याच्याशिवाय सगळ्याच गोष्टी अप्रिय वाटू लागल्या. तिला जेवणसुद्धा गोड वाटेना, म्हणून तिने खाणेपिणे देखील सोडून दिले.
जसे दिवस जाऊ लागले तसं तिला समजले की तिला तिचा प्रियकर मिळणे अवघड आहे. या जन्मात तरी ते शक्य नाही. ती त्याच्यासाठी इतकी व्याकुळ झाली होती की शेवटी तिने प्राण देण्याचे ठरवले. एके रात्री ती तिच्या घराच्या शेजारीच असलेल्या त्यांचे कुलदैवत देवी चामुंडाच्या मंदिरात गेली आणि देवीसमोर हात जोडून म्हणाली, देवी, या जन्मात मी कमलाकरला माझ्या पतीच्या रूपात नाही मिळवू शकत, पण मला आशीर्वाद दे की पुढच्या जन्मात तो माझाच पती असेल म्हणून. असं म्हणत ती मंदिराच्या समोरच असलेल्या अशोक वृक्षाजवळ गेली आणि स्वतःसाठी फाशीचा दोर तयार करू लागली. याच दरम्यान तिची मालतिका नावाची एक मैत्रीण जागी झाली, जी तिच्याबरोबरच राहायची. जागी झाल्यावर तिने बघितले की अनंगमंजरी आसपास कुठेच नाहीये, तिचा कुठेच पत्ता नाहीये, म्हणून तिला शोधण्यासाठी ती घराबाहेर पडली. आणि जेव्हा तिला मंदिराच्या समोर अनंगमंजरी स्वतःच्या गळ्यात फाशीचा दोर लटकवताना दिसली तेव्हा ती प्रचंड घाबरली. ती धावतच तिच्या जवळ गेली आणि तिला खाली उतरवले आणि तिला म्हणाली, सखी, सखी, असे काय झाले की तू प्राण देतेस? मी तुझी सर्वात जवळची मैत्रीण आहे. तू मला सांगू शकतेस. मी नक्कीच प्रयत्न करेन तुझे दुःख कमी करण्याचा. तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतेस सखी. सांग, सांग मला काय झाले? तेव्हा अनंगमंजरीने सगळी हकीकत तिला सांगितली आणि शेवटी म्हणाली, तो तरुण न मिळाल्याने माझे हृदय त्याच्या विरहाच्या अग्नीत जळते आणि हा त्रास मला सहन होत नाहीये. जर तुला मला जिवंत बघायचे असेल तर आमच्या दोघांचे मिलन घडवून दे. यावर मालतिकाने तिला आश्वासन दिले की, सखी, आता फार रात्र झालीय, म्हणून सकाळी मी काहीतरी व्यवस्था करते आणि तुझ्या प्रियकराला इथे घेऊन येते. पण दरम्यान तू धीर धर, मी उद्या नक्कीच काहीतरी करेन. आणि त्या दोघी पुन्हा घरी गेल्या. दुसऱ्या दिवशी मालतिका कमलाकरला शोधत लपत छपत त्याच्या घरी गेली. तेव्हा कमलाकर त्याच्या बगीचात एका झाडाखाली चंदनाच्या पाण्याने भिजवलेल्या कमळाच्या पानावर बसलेला होता. त्याच्या शेजारी त्याचा एक विश्वासू मित्र बसलेला होता की जो त्याला केळीच्या पानाने हवा घालत होता, कारण कमलाकरची देखील तशीच वाईट अवस्था झाली होती. जेव्हा मालतिका कमलाकरच्या जवळ जाऊ लागली तेव्हा त्यांचे संभाषण तिच्या कानावर पडले. कमलाकरचा मित्र त्याला म्हणाला, मित्रा, ही सुंदर बाग बघ आणि तुझं मन जरा हलकं कर.
तुझ्या हृदयात लागलेल्या विरहाच्या अग्नीला जरा शांत करण्याचा प्रयत्न कर. मी माझे एक काम करून लगेच येतो. त्यावर कमलाकर म्हणाला, मित्रा, कसा शांत होऊ? त्या व्यापाऱ्याच्या मुलीने माझे सुख हिरावून घेतले. तू मला शांत होण्यापेक्षा असा काही उपाय सांग जेणेकरून मी तिला भेटू शकेन. ते बोलत असतानाच मालतिका त्यांच्या जवळ जाऊन पोहोचली आणि कमलाकरला म्हणाली, मला अनंगमंजरीने तुमच्याजवळ पाठवले. तिने माझ्याजवळ संदेश दिलाय की तुम्ही त्वरित तिला भेटायला गेला नाहीत तर ती तिचे प्राण देईल. तुमच्या विरहामुळे तिची खूप वाईट दशा झाली आहे. त्यामुळे तुम्हाला जर तिचे प्राण वाचवायचे असतील आणि तिला भेटायचं असेल तर मी जसे सांगते तसे तुम्ही करा. हे ऐकून कमलाकरने लगेच होकारार्थी मान हलवली आणि तो घाईघाईत उठून उभा राहिला. तेव्हा मालतिका म्हणाली, आता काही करायचं नाहीये. आज रात्री मी अनंगमंजरीला गुपचूप तिच्या घराच्या बागेत आणेन. तुम्ही सुद्धा रात्री तिच्या बागेत या. तेव्हा मी तुम्हाला तिच्या बागेत घेऊन येईन आणि तुमच्या दोघांचे मिलन घडवून आणेन. आणि अशा पद्धतीने सर्व सांगून मालतिका पुन्हा अनंगमंजरीच्या घरी गेली आणि तिला रात्रीपर्यंत वाट बघायला सांगितली. ठरल्याप्रमाणे रात्री कमलाकर सजून धजून अनंगमंजरीच्या घराजवळ आला. मालतिकाने लगेच त्याला गुपचूप बागेत आणले आणि घरातून अनंगमंजरीला सुद्धा गुपचूप बगीचात आणले. जेव्हा अनंगमंजरीने समोर कमलाकरला बघितले तेव्हा ती आनंदाने बेभान झाली. तिने पळत जाऊन कमलाकरला मिठी मारली. तिला इतका आनंद झाला होता की अचानक तिचा श्वास अडकला. ती श्वास घेण्यासाठी तडफडू लागली, पण तिचा श्वास अडकल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. कमलाकरच्या मिठीतच तिने प्राण सोडले आणि ती जमिनीवर कोसळली. प्रेमाची किमया तर अजबच आहे, जिचा परिणाम नेहमी दुःखातच होतो. कमलाकरने जेव्हा खाली पडलेल्या अनंगमंजरीला बघितले तेव्हा भीतीने त्याची बोबडी वळली. हाय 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 हाय, अरे रे, हे काय झाले, हे काय झाले, असं म्हणत कमलाकर देखील तिच्याजवळ कोसळला. त्याच्यासमोर त्याच्या प्रियतमेचा मृत्यू झाला होता. त्याने या आधी असे काही बघितले नव्हते, म्हणून या प्रचंड दुःखद घटनेने त्याला तीव्र हृदयविकाराचा झटका आला आणि त्याने सुद्धा तिच्या शेजारीच स्वतःचे प्राण सोडले. मालतिकाला काय करावे आणि काय नाही ते समजेना, म्हणून ती हताश होऊन तिथेच शोक करत बसून राहिली.
जेव्हा सकाळ झाली तेव्हा माळ्याने दोघांच्या घरी जाऊन सांगितले की त्यांची मुले बागेत मरून पडली आहेत. तेव्हा ते घरातले सगळे आणि आसपासचे लोक तिथे जमले. जेव्हा मालतिकाने काय झाले ते सांगितले तेव्हा दोघांच्याही घरच्यांना माना खाली घालाव्या लागल्या. त्यांना समजेना काय करावे ते. वाईट चालीच्या स्त्रिया आणि वाईट चालीचे पुरुष हे दोघेही त्यांच्या परिवारासाठी तापदायक असतात. इथेही तेच झाले. कोणालाच समजेना आता काय करावे ते. तेवढ्यात ताम्रलिप्तवरून अनंगमंजरीचा पती मणिवर्मा तिथे आला. तेव्हा त्याने बघितले की बागेत गर्दी आहे. काय झाले हे बघण्यासाठी जेव्हा तो बागेत गेला तेव्हा त्याने बघितले की त्याची पत्नी परपुरुषाच्या शेजारी मरून पडलेली आहे. तिला असं मृत बघून त्याला हे दुःख सहन झालं नाही, म्हणून त्याने सुद्धा तिथेच स्वतःचे प्राण त्यागले. बातमी वाऱ्यासारखी पसरू लागली. त्यामुळे तिथे हे सर्व नाट्य बघण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी जमू लागली. दोन्ही परिवाराच्या लोकांना कुठे तोंड लपवू आणि कुठे नाही असे झाले. त्यांच्या माना शर्मेने खाली झुकल्या. या गर्दीत तिथे काही गण देखील आले होते. हे सर्व बघून ते गण देवी चामुंडाच्या मंदिरात गेले, जे तिथे जवळ होते. ते मंदिरात गेले आणि देवीला म्हणाले, देवी, या अर्थदत्तने तुमची प्राणप्रतिष्ठा केली आहे. तो तुमचा भक्त आहे. अशा दुःखाच्या वेळेस त्याच्यावर दया कर, त्याच्यावर तुझी कृपा कर. गणांची प्रार्थना ऐकून देवीने त्या तिघांना पुनरुज्जीवित होण्याचा आशीर्वाद दिला. देवीच्या आशीर्वादाने ते तिघे असे जागे झाले जसे ते झोपेतून जागे व्हावे. जेव्हा ते जागे झाले तेव्हा त्यांच्या मनातली कामवासना देखील नाहीशी झाली होती आणि ते सगळे आपापल्या घरी निघून गेले. इतकी गोष्ट सांगून वेताळ राजा विक्रमादित्यला म्हणाला, राजा, आता तू माझी शंका दूर कर की प्रेमात आंधळे झालेल्या त्यांच्यापैकी कोणाची आसक्ती सर्वात जास्त होती? अनंगमंजरीला कमलाकरची का अनंगमंजरीचा पती मणिवर्माची? जर तुला उत्तर माहीत असूनही तू मला उत्तर दिलं नाहीस तर तुझ्या मस्तकाचे तुकडे तुकडे होतील. बोल विक्रम, बोल बोल, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
नाईलाजाने राजा विक्रमादित्यला बोलावे लागले. तो वेताळाला म्हणाला, वेताळा, मला तर मणिवर्माचीच आसक्ती जास्त दिसते, कारण त्याला तर परपुरुषाच्या प्रती आसक्ती असलेल्या त्याच्या पत्नीचा राग यायला हवा होता. या गोष्टीचे त्याला वाईट वाटायला हवे होते की तिचे त्याच्याऐवजी दुसऱ्यावर प्रेम आहे. पण त्याला याचे काहीच वाटले नाही. उलट त्याने त्याच्या पत्नीच्या प्रेमाखातर तिच्या मृत्यूच्या शोकामध्ये स्वतःचे प्राण सोडले. त्याला बाकीची कशाचीच पर्वा नव्हती. त्याचे त्याच्या बायकोवर सर्वात जास्त प्रेम होते, त्यामुळे तोच सर्वात जास्त मोहामध्ये आंधळा झालेला होता. मणिवर्माच सर्वात जास्त आसक्त होता. त्याचीच आसक्ती त्या तिघांपैकी सर्वात जास्त होती. वा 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 विक्रम, वा, अगदी बरोबर बोललास. पण तू बोललास ना, जे करायचं नव्हतं ते तू केलं. तू बोललास आणि हे बघ, E E E E, मी चाललो. <laughs> आणि वेताळ पुन्हा राजा विक्रमादित्यच्या खांद्यावरून उतरला आणि हवेत उडून पुन्हा त्याच्या शिशवीच्या झाडाच्या फांदीवर लटकला. आणि इकडे राजा विक्रमादित्य पुन्हा त्याला पकडायला त्या वृक्षाच्या दिशेने निघाला.